Escorts Kubota कंपनीने सोमवारी माहिती दिली की कंपनीला हरियाणातील फरीदाबाद ईस्ट येथील एक्साईज अँड टॅक्सेशन ऑफिसरकडून एकूण सेहेचाळीस पॉईंट सदुसष्ट कोटींच्या रिफंड क्लेमपैकी सेहेचाळीस पॉईंट सदतीस कोटींच्या रकमेची मंजुरी मिळाली आहे. हा रिफंड हरियाणा जी एस टी कायदा दोन हजार सतराच्या कलम एकोणनव्वद एक अंतर्गत कंपनीने दाखल केलेल्या दाव्यावर मंजूर करण्यात आला आहे. सोमवारी कंपनीचा शेअर सहा पॉईंट तेरा टक्क्यांच्या वाढीसह तीन हजार सहाशे नऊ रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. रिलायन्स इंडस्ट्रीज. रिलायन्स इंडस्ट्रीजची F M C G subsidiary आता पेय पदार्थ म्हणजेच बेवरेजेस व्यवसायात उतरली आहे. यासाठी कंपनीने Naturedge Beverages सोबत संयुक्त उपक्रम म्हणजेच जॉईंट व्हेंचर केला आहे. ह्या जॉईंट व्हेंचरमध्ये रिलायन्सच्या एफ एम सी जी सबसिडरीची मोठी हिस्सेदारी असेल. रिलायन्स कन्झ्युमर प्रॉडक्ट्स लिमिटेडने सोमवारी हेल्दी फंक्शनल बेवरेजेस कॅटेगरीमध्ये आपल्या प्रवेशाची घोषणा केली. कंपनीने यासाठी Naturedge Beverages सोबत जॉईंट व्हेंचरमध्ये बहुमत हिस्सेदारी मिळवली आहे. Hindustan Zinc. Hindustan Zinc लिमिटेडने सोमवारी माहिती दिली आहे की कंपनीने बो कंपनी बोर्डाने एक कोटी टन प्रतिवर्ष म्हणजेच दहा एम टी पी ए क्षमतेचा टेलिंग्ज रिप्रोसेसिंग प्लांट उभारण्यास मंजुरी दिली आहे. यासाठी कंपनी कमाल तीन हजार आठशे तेवीस कोटींचे गुंतवणूक करणार आहे. कंपनीनुसार ही सुविधा भारतात आपल्या प्रकारातील पहिलाच प्रकल्प असेल, ज्याचा उद्देश जमा टेलिंग्ज डंपमधून मेटलची पुनर्प्राप्ती म्हणजेच मेटल रिकव्हरी करणे हा आहे. सोमवारी हिंदुस्तान झिंक कंपनीचा शेअर शून्य पॉईंट पंधरा टक्क्यांच्या घसरणीसह चारशे सव्वीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Vedanta. Vedanta कंपनीने सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली की कंपनीच्या बोर्डाची बैठक गुरुवार एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या बैठकीत वित्त वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी दुसऱ्या अंतरिम लाभांशावर म्हणजेच इंटरिम डिव्हिडंडवर विचार करून मंजुरी दिली जाईल. कंपनीने पुढे सांगितले की जर डिव्हिडंड जाहीर केला गेला तर इक्विटी शेअर होल्डर्सची पात्रता म्हणजेच एलिजिबिलिटी ठरवण्यासाठी रेकॉर्ड डेट बुधवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस निश्चित करण्यात आली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट ब्याऐंशी टक्क्यांच्या वाढीसह चारशे अडतीस पॉईंट शून्य पाच रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.